नावनाथ सुदांदोड त्याचा भाऊ हा त्याचा भाऊ होता एक भागवत सुदांदोड हा भागवत सुदांदोड त्यांनी पाठिंबा दिला तर त्यांनी पाठिंबा देऊन म्हणे तू मारून टाक म्हण त्याला मी बघून घेईन म्हणे त्याच्या भावाने नाही दाबल मला ते सगळे त्याची घाबरतात दादा त्याला तिथे सगळी त्याची दादागिरी जास्त हुकुमशाही जास्त ते ते घाबरतात दादा त्याला तेवढ्या राळामध्ये डेंजर म्हटलं तेवढ्या राळामध्ये तो घाबरत त्याला सगळी तेवढी फक्त तुमच्यावर तुमच्यावरच भरोसा आहे दादा माझा पण बोललो हो दादा हो मला मदतच हवी दादा खूप गरीब हो दादा मी खूप गरीब माणूस दादा तुमचं तुम्ही बोलले म्हणजे ते बोलले माझ्यासाठी तू काळजी करू नको ते मी आता व्हायला पाठवलं राजेला हो दादा हो राजेंद्र हो। आणि तिथं तुला सगळे सगळी चांगली होईल बरं दादा हो दादा हो दादा हो त्यांचीच काम तेच करत मला म्हणजे मला उद्याच्या लय धोका आहे दादा मी राहतो शेतामध्ये एकटा माझ्या आई वडील लंगडे माझे बाळे बारीक बारीक दोन वर्षाचा दोन वर्षाचा एक एक चार पाच वर्षाचा आहे दादा हा दादा मी खूप गरीब माणूस बरं का दादा म्हणजे मी गमवलं म्हणजे गम मागे आई वडील मरणार शंभर टक्के पोरं पण मरणार उपकार दादा तुमचे

नाही नाही डॉक्टर जीवन राजपूत आहे जो काय म्हणतो